जे काही माझे वर संस्कार झाले ते त्यांचेच आहे. त्यांनी मुळात ना आम्हाला जगायला पण खूप छान शिकवलं. मी जर त्यांच्याबरोबर बद्दल बोलले ना तर एक एपिसोड आपला त्यांच्याबद्दलच होईल. आमच्या आम्ही दिदी म्हणायचो त्यांना, तर दिदींबद्दलच एक एपिसोड होईल. कारण मी आजही उठले ना तरी मला दिदींची आठवण येते, कारण पावलं पावली त्यांचं शिक्षण, त्यांनी शिकवलेले, त्यांनी दिलेले संस्कार, त्यामुळे मी जीवनात अगदी ठामपणे उभी राहू शकले. विषय निघाला तर मी हे वाक्य सगळ्यांनाच सांगते, कारण तो ना आमचा जगण्याचा मंत्र होता. प्रार्थना झाली ना की त्या आम्हाला नेहमी म्हणायच्या की तुम्ही ना जन्माला आलात, नाक मुठीत घेऊन इथे तुम्ही आलात, पण इथून बाहेर पडताना जर नाक मुठीत घेऊन बाहेर पडलात तर तुम्ही जगण्याच्या लायक नाही आहात. असं म्हणजे तेव्हा ते कळायचं नाही आम्हाला वाक्य, असं वाटायचं की काय रोज सांगतात की. आणि जसं जसं मी मोठी होत गेले, जसं जसं मी बाहेर पडले आणि मग त्या वाक्याचा मला अर्थ कळायला लागला आणि मग ती जगण्याची जबाबदारी आली माझ्यावर, चांगलं जगण्याची जबाबदारी ही आली आपोआप माझ्यावर आणि मग मी तशी तशी जगत गेले. त्यामुळे मला नाटकाची आणि अशी आवड होती, पण त्याला जास्त खतपाणी मला पुण्यात मिळालं, हिंगण्याला.
बरं.
कारण हिंगण्याला कसं होतं की मी हिंगण्याला गेले तेव्हा ज्या दिदींनी मला तिथे ट्रान्सफर केलं तेव्हा दिदीने संस्थेला सांगितलं होतं की ही अर्निंग लर्निंग करेल, कारण तिकडे ती सोय होती. मग मी तिकडे तिकडच्या बेकरीत जॉब करायचे. म्हणजे माझी शाळा अकरा ते पाच होती, त्याच्या आधी सहा ते आठ मी दोन तास तिथे पॅकिंगचं काम करायचे. शाळा सुटल्यानंतर दोन तास पॅकिंगचं काम करायचे आणि मध्ये माझं शाळा आणि अभ्यास जे काही असेल ते. तर एकदा आमच्या शाळेत संस्कृत दिनासाठी संस्कृत नाटक होणार होतं आणि माझी मैत्रीण उमा त्याच्यात ती काम करणार होती. तर तिचा एक छोटासाच रोल होता, ते धचा मा करणारी आनंदीबाईंची ती गोष्ट होती. कारण त्याची रिहर्सल बघायला मी पण जायचे, कारण अजून संस्थेत माहिती नव्हतं की मी नाटकात काम करते, शाळेत करत होते. आणि मी रिहर्सलला नेहमी लांबून बघायची तिची. आणि एकदा ना ती अशी एकदम रागात बाहेर आली, म्हणाली मला नाटक नाही करायचं, काय एवढंसंच काम करायचं, एवढासा रोल नाही करायचा आहे मला. तर मी म्हटलं मी करू का, मला आवडतं नाटकात काम करायला. तर ती म्हणाली खरंच करशील का, कारण मला टेन्शन होतं की आता मी नाही म्हटलं तर कोण करणार.
हो.
तर तिने मग बाईंना सांगितलं, बाईंनी पण माझ्याकडनं रिहर्सल करून घेतली आणि शो होता. शोच्या दिवशी काय झालं, तो लखोटा फक्त मला द्यायचा होता नेऊन आनंदीबाईंकडे, तर तो तेवढंच काम होतं. तर मी ते द्यायला गेले आणि ते काहीतरी धोतर नेसलं होतं मी आणि ते पाय अडकला आणि लखोटा माझ्या हातून सुटला आणि ते काय झालं माहिती नाही, लोक इतकी हसत होते आणि टाळ्या वाजवत होते, मी घाबरले. पण नाटक संपल्यानंतर सगळेजण अरे मस्त कॉमेडी केली मस्त, म्हटलं मी काय केलं मला काय. आणि तिथून पुढे मग मला असं झालं की प्रत्येक नाटकात घेणं सुरुवात झाली की ही चांगली ॲक्टिंग करते. मी म्हटलं मी काय केलं माहीत नाही, पण सुरुवात माझी ती ॲक्च्युली नाटकात काम करायची तिथून आणि वाहवा मिळवण्यासाठी ते तिथून झालं, सुरुवात झाली होती.
अपयश ही यशाची पहिली पायरी.
ॲक्च्युली.
सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी मी नाटक केलं. नाटक एक दोन नाटकं बसवली तिथे, एक नाटक मी लिहिलं होतं. असा तो तिकडनं माझ्या नाटकाचा प्रवास झाला. मग तो शाळेपुरतं होता. मग इथे मी श्रद्धानंद महिलाश्रममध्ये आले
परत इकडे मुंबईत?
मुंबईत दहावी नंतर.
कुठे?
श्रद्धानंद महिलाश्रम माटुंग्याला जे आहे.
माटुंग्याला, अच्छा, हां.
हां, तर तिथे माझं मी कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं, कारण आम्ही कोर्ट कमिटेड असतो, त्यामुळे वीस वर्षापर्यंत आमची जबाबदारी गव्हर्नमेंटची असते.
बरं. हो हो.
त्यामुळे ते वीस वर्षापर्यंत आम्हाला ते अशा संस्थेत जिथे कोर्ट कमिटेड मुली राहू शकतात अशा संस्थेत वीस वर्षापर्यंत आम्हाला बाहेर असं पालकांच्या हातात देत नाही.
बरं. बरं.
पालक असतील तरीही त्यां वीस वर्षात नाही देऊ देऊ शकत. आता हल्ली हल्ली देतात, तेव्हा तर खूप कडक नियम होते.
हं, हं.
तर मग तिकडे मी पाच वर्ष होते. तर तिथेही काय झालं, संस्थेचे कार्यक्रम बसवणं, त्याचं सूत्रसंचालन करणं, ही जबाबदारी मी स्वतःहूनच आवडीने घेत होते आणि मग पाच वर्ष मी पूर्णपणे निभावली ती.
हं. हां.
मग दरम्यान कॉलेजच्या स्पर्धा सुरू झाल्या. मग कॉलेजची दोन तीन नाटकं केली मी. मग संस्थेने मला आवड असल्यामुळे संस्थेने त्याच्याही त्याच्यासाठीही मला पाठिंबा दिला. मग तिथे एकदा वामन केंद्रेंनी वर्कशॉप घेतलं होतं आमचं मुलांचं, सुट्टीत असं येऊन.
बरं.
त्यात आम्ही चिवकाऊची गोष्ट केली होती, त्याच्यात मी चिव झाले होते. आणि तेव्हा वामन सरांनी संस्थेला सांगितलं होतं, कधीही या मुलीला जर गरज पडली ना तर मी आहे असं. त्यामुळे ते डोक्यात होतं माझ्या फक्त, पण ते डेअरिंग नव्हतं. म्हणजे मनात होतं की मला ॲक्टर व्हायचं आहे, पण कोणाला मी सांगू शकत नव्हते ॲक्टर व्हायचं आहे, कारण मला माहिती होतं की माझं घर नाही आहे, मला बाहेर पडल्यानंतर सगळी स्वतःची जबाबदारी घ्यायची आहे. आणि दीदी माझ्या संपर्कात होत्याच तरीही, तर मी दीदींना मी सगळं माझं मन दीदींकडेच मोकळं करायची. तर मी त्यांना म्हणायची मला असं असं व्हायचं आहे, तर त्या म्हणाल्या नाही, तुला तर जॉब करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आधी तू ते कर. मग मी जेव्हा माझं कॉलेज पूर्ण झालं, मग श्रद्धानंद महिलाश्रमचं वर्किंग वुमेन्स हॉस्टेल पण आहे, तर माझ्या मामानी मला सिटी बँकेत जॉबला लावलं होतं.
हो.
तर मग मी शिकता शिकता एक वर्ष लास्ट इयर सिटी बँकेत काम करून शिक्षण केलं.
शिक्षण.
तेव्हा मग सौ त्या श्रद्धानंद महिला आश्रममध्ये ना काम करून राहण्याची सोय नव्हती, तर संस्थेने मला व कुर्ल्याला त्यांचं वर्किंग वुमेन्स हॉस्टेल होतं तिथे पाठवलं. मग मी तिथे राहिले, कारण मी वीस वर्षाची पूर्ण झाले नव्हते. मग तिथे ने पाठवलं मला. मग मी तिथे जॉब करून त्या संस्थेची कामंही करायचे आल्यावर. अशी सगळी पूर्ण स्ट्रगल आहे. आणि मग तेव्हा जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं, मग मी जॉबला लागले, सिटी बँकेतच होते. सॅटर्डे संडे ना मी पेपरमध्ये बघायचे, वन ॲक्ट प्ले असेल ना तर मी ते फुलराणीचा एक पीस माझ्याकडे रेडी होता. संस्थेतच आमच्या एक नीताताई होत्या, तर त्यांनी माझ्याकडनं तो रेडी करून संस्थेचे कार्यक्रम असेल, कुठे बाहेर कार्यक्रम असेल तर त्या मला पुढे करायच्या की तू हा पीस कर म्हणून. तर तो मी तो तुला शिकवीन चांगलाच धडा, ते केलं होतं मी. आणि मग बाहेर ना मी वन ॲक्ट प्लेला सुद्धा मी तेच करायचे आणि मी खूप बक्षिसं घ्यायचे. <laughs> तेवढ्या ह्याच्यावर ना एक तर माझं ते अर्निंग पण व्हायचं, कारण कुठेतरी पाचशे रुपये का होईना मला बक्षीस मिळायचं त्याचं. मी कुठे कल्याण, अंबरनाथ कुठेही जाऊन मी ते, कारण सॅटर्डे संडे माझ्या हातात होता.
अच्छा.
वीस वर्षाची पूर्ण झाल्यानंतर मी आझाद पंची होते, ते केलं. आणि मग नंतर माझा एक मित्र होता विजय म्हणून, तो मला म्हणाला की त्यांच्या त्याच्या भावाच्या क्लबतर्फे राज्यनाट्याला एंट्री आहे, तर तू करशील का काम त्याच्यात? तर मी म्हटलं एवढ्या मोठ्या प्रमाणात दोन अंकी नाटक मी कधी केलेलं नाही आहे, छोटी छोटी नाटुकली केलेली आहेत, पण मला आवडेल. विजय खानविलकर नावाचे डिरेक्टर होते, त्यांनी येतालाचं खरं नाटक लिहिलं पण होतं आणि त्यांनीच डिरेक्ट केलेलं होतं. त्या वर्षी मला पहिलं प्राईज मिळालं ॲक्टिंगचं, म्हणजे हां सिल्वर.
अच्छा, म्हणजे खऱ्या अर्थाने सुरुवात झाली इथे.
सुरुवात तिथेच झाली आणि मग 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 सुरुवातच झाली माझी. मग तीन वर्ष मी राज्यनाट्य केलं, तिन्ही वर्ष बक्षीस घेतलं. मग ते मी डिबार झाले, कारण तीन वर्ष तुम्हाला सतत बक्षीस मिळाल्यानंतर पुढे तुम्ही राज्यनाट्य स्पर्धा करू शकत नाही, असं पण असतं.
असं पण असतं. बरं.
आणि मग तेव्हा मी वामन सरांचं एक शिबिर होतं, मग त्यांनी मला त्यांच्या शिबिरात घेतलं. मग ते म्हणाले ठीक आहे, तू फी नको भरूस. शिबिर करता करता तेव्हा ते तीन पैशाचा तमाशा नाटक बसवत होते प्रायोगिकला.
हं.
त्याच्यात निर्मिती सावंत होते, अविनाश नारकर होते. त्याच्यात मी पहिल्यांदा आधी मॉबमध्ये त्यांनी मला घेतलं की इथून सुरुवात कर.
हां.
तर मी म्हटलं चालेल मला, कारण मी जॉब तर करतच होते. माझं साखर साखर भवनला ऑफिस होतं आणि एन सी पी एमध्ये रिहर्सल्स असायच्या किंवा प्रभादेवीला, आणि मी राहत होते हॉस्टेलमध्ये.
अच्छा.
नियम होते हॉस्टेलचे की नऊच्या आत यायचं, नऊच्या नंतर मग तुम्हाला प्रवेश नाही, मग तुम्ही तुमची सोय करायची.
ते यायचं. हां. हो.
मग तेव्हा थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला. मग मी कधी कधी मनीषच्या घरी राहायचे ते, पण मग ते जरा ऑड वाटायला लागलं. मग मी बोरिवलीला पेईंग गेस्ट म्हणून राहायला लागले. काही महिने तसे गेले, पण मग मला ना ते पेईंग गेस्ट राहायला आवडेना. मग माझ्या आईला मी सांगितलं की मला असं वाटतं छोटं का होईना माझं घर पाहिजे. मग माझी आजी होती तेव्हा, तर मग मी आजीला पण सांगितलं. मग आजीनी बोरिवलीतच इथे, कारण थोडे कमवलेले पैसे होतेच माझे ते, मग आई आणि मामा असे मिळून आम्ही मला एक घर घेऊन दिलं सगळ्यांनी मिळून. आणि मग त्या इथे एकसरला एका चाळीच्या घरात, म्हणजे दहा बाय दहाचीच रूम होती, पण ते माझं हक्काचं घर होतं. कारण मला ते पेईंग गेस्ट मला नाही जमलं ते राहणं, म्हणजे को तीन वेगवेगळ्या विचारांची माणसं आणि समहाऊ मी कम्फर्टेबल नव्हते त्याच्यात.
हो. हो, हो, हो.
मग मी मामाला म्हटलं मी कष्ट करीन, पैसे फेडीन मी, पण मला घर स्वतःचं पाहिजे. तिकडनं मग माझा प्रवास सुरू झाला. मग नोकरी करता करता मग निर्मितीशी ओळख झाली, निर्मिती सावंतची ओळख झाली.
अच्छा.
मग ती म्हणाली मी एक व्यावसायिक नाटक करते, तर त्याच्यात छोटासा रोल आहे, तू करशील का? कारण तिला थोडं माझं काम आवडायचं. एक चांगला प्रवास सुरू झाला.
हो, हो, हो.
आणि मग निर्मितीने मला डबल ट्रबल नावाचं नाटक होतं, त्याच्यात ती म्हणजे छोटीशीच भूमिका आहे, तू करशील का? तर ते माझ्यासाठी व्यावसायिक पहिलं नाटक होतं.
हो, हो.
तर फक्त मी त्या तिला म्हणाली मी जॉब करून कसं करेल मला माहीत नाही. तोपर्यंत मी सिटी बँकेचा जॉब सोडला होता.
अच्छा.
त्याची पण एक वेगळी गोष्ट आहे, कारण मला ह्याच क्षेत्रात काम करायचं होतं. आणि मी तिथे ना नाईन्टी नाईन्टी डेजच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर मी जॉब करत होते.
अच्छा.
आणि आत्ता हा शेवटचा नाईन्टी डेजचा मी पिरियड पूर्ण केला असता ना, तर मी कदाचित परमनंट झाले असते तिथे. आणि मला ना ते चित्रच असह्य होत होतं की मी कायम जॉब करते, मी बँकेत जॉब करते, हे मला नको होतं. म्हणजे मला सगळेजण म्हणजे इत माझ्या मामापासून सगळे वाटतं काय करतेस. मी कोणालाही न सांगता माझ्याकडे बाटाचं अकाउंट होतं, तिथे जे मॅनेजर यायचे त्यांना मी रिक्वेस्ट केली की मला तुमच्याकडे जॉब द्याल का, तर ते माझ्याकडे बघत राहिले, अगं सिटी बँकेत तू जॉबला आहेस. थोडी पार्श्वभूमी त्यांना मी सांगितली की असं असं आहे. त्यामुळे काय तू म्हणजे तुला घर नाही आहे, काही नाही आहे, आणि एवढा चांगला जॉब, नशिबाने लोकांना जॉब मिळतो. तर मी त्यांना म्हटलं नाही, मला ॲक्टर व्हायचं आहे. <laughs> तर त्यांनी म्हटलं म्हणजे ठीक आहे, it's your decision. मग त्यांनी मला जॉब दिला. मी इकडचा दोन दिवस आधी सोडला, तर दोन दिवसांनी मी परमनंट झाले असते आणि मला ते नको.
परमनंट होऊ नये म्हणून. लोक परमनंट होण्यासाठी काय काय करतात.
तिथला अजून एक माझा गुरु नावाचा मित्र आहे, तो आजही मला फोन करून सांगतो तुझ्या इतकी डेअरिंग बाज मुलगी मी नाही पाहिली. कारण लोक धडपडत होते.
हो, तेच तर.
माझा मामा पण म्हणाला अगं लोक धडपडतात त्यासाठी. मी शिस्तीत तो जॉब सोडला दोन दिवस आधी. मी बाटामध्ये गेले, म्हणजे सिटी बँकेचं इतकं मोठं पॉश ऑफिस आणि मी बाटामध्ये वेअरहाऊसमध्ये जॉबला होते, ते रे रोडला. तो मला तर मी जॉब सोडला. तर तो माझा मित्रही नंदू मला म्हणाला तू काय का म्हणजे नेमकं काय करायचं तुला. मला म्हटलं मला माहीत नाही, मला कमवणंही गरजेचं आहे आणि मला नाटकही गरजेचं आहे. म्हणजे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कमव म्हणजे नोकरी मला पैसा देते, नाटक मला जे माझं पॅशन आहे आणि मला जे व्हायचं आहे, तर ते हे दोन्ही गोष्टी मी नाही सोडू शकत.